पूर्वी एका पक्षाच्या महानवी लोकांची पत्रकार परिषद झाली त्या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी आमचे लोकप्रिय आमदार जतचे विकासपत्र आमदार म्हणजे गोपीचंद परकर साहेबांच्या विकास कामाच्या बाबतीत किंवा जत शहराच्या बाबतीत जे कामं चालू आहेत त्याच्या बाबतीत त्यांनी काही टीका केल्या त्या टीकेला उत्तर देण्यासाठी आज आम्ही इथं सर्वजण आलो आहोत प्रथमतः त्यांनी एक लक्षात घ्यावं की बाबा काय म्हणलं की त्यांनी बाबा जतमध्ये जी बॅनरबाजी व्हायला लागली ती भोगस बॅनर गेली ही जत नगरपालिकेची जी इमारत होणार आहे याला प्रशासनाने मान्यतासुद्धा दिलेली आहे आणि याचं सुद्धा लवकरच सुद होणार आहे आणि त्यांना शासनाचा जी आर कळतो किंवा काही नाही करत किंवा त्यांनी वाचते किंवा नाही वाचत हे काय मला माहीत नाही पण त्यांना वाचून दाखवावं म्हणणं तर मी हे सहा पानाचा कागद आहे तेवढं मी काय त्यांना पूर्ण वाचून दाखवणार नाही पण त्यांना जर पाहिजे असेल तर माहिती हे कागद त्यांच्याकडे पोच करतो त्यांनी पूर्ण वाचून बघावं त्याच्यानंतर पंचायत समितीच्या इमारतीचाही शासन निर्णय झालेला आहे विकास खात्याकडून ग्राम विकास ग्राम खात्याकडून याचा नगर पंचायत समितीच्या इमारतीचा निर्णय झालेला आहे हा सुद्धा इथं आहे त्यांना वाचू शकत नसतील तर त्यांनी हे देतोच आणि त्यांना त्यांनी वाचून बघावं आणि त्यानंतर ते काहीतरी एखादा माणूस बरं त्यातला की बाबा काय म्हणे की बाबा नगरपालिकेच्या किंवा न निवडणुकीच्या तोंडावर गाजर दाखवते गाजर म्हणजे काय हे मी त्यांना सांगणार आहे ना गाजर म्हणजे काय माहिती आहे का तीन वर्षात दोन हजार एकोणीसला हे ज्यावेळी विधानसभेला उभारले होते त्यावेळी त्यांनी काय सांगितलं होतं की बाबा तीन वर्षामध्ये जर तुमची बपलेश्वर योजना मार्गी नाही लावलो तर तीन वर्षात मी माझ्या आमदारकीचा राजीनामा देईन हे म्हणजे गाजर आहे हे बोलणं म्हणजे गाजर आहे त्याच्यानंतर पंधरा वर्षापूर्वी लवंगा येथे साखर कारखाना स्थापन करतो म्हणून शेतकरी लोकांच्या जमिनी कवडी मोल दराने विकत घेतल्या आणि त्या घशात घालून घेतल्या स्वतःच्या असं हे बोलणं म्हणजे हे गाजर आहे आणि त्याच्यानंतर जत शहरामधली आपली एम आय डी सी आहे इकडंच डाव्या बाजूला डाव्या आहे इथं त्या डाव्या बाजूला एम आय जी एम आय डी सी आहे त्या एम आय डी सीचं रूपांतर पंचतारांकित एम आय डी सीमध्ये करतो म्हणले होते या निवडणुकीच्या तोंडावरच बोलले होते असं बोलणं म्हणजे हे गाजत दाखवणार आहे आणि त्याच्यानंतर त्यांनी अनेक सांगितले होते जत शहराच्या आणि प जत शहरामध्ये जनावरांचं जनावरं भरपूर आहे पाळीव श प पाळी जास्त आहे आणि जत शहरामध्ये पशुवैद्यकीय महाविद्यालय जतमध्ये आणणार आहे हेही त्यांनी गाजलं दाखवलं होतं हे सर्व आश्वासनं तुमच्या ह्या सर्व आश्वासनापैकी तुम्ही एक तरी आश्वासनं पूर्ण केलंय का आत्तापर्यंतच्या इतिहासामध्ये तुमच्या पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये तुम्ही दाखवून द्यावं त्या ह्यापैकी एक तरी काम तुम्ही केलंय का त्यानंतर अनेक जत शहरामध्ये तुम्ही कुठलं असं वैशिष्ट्यपूर्ण एखादं काम केलंय की बाबा तुम्ही दाखवू शकता हे काम मी केलंय असं एखादं काम तुम्ही सांगू शकत नाही तुम्ही काय केलंय फक्त का गटारी रस्ते नाहीतर कुठल्या तर स समाजाला खुश करण्यासाठी एखादं मंडळ नाहीतर एखादं समाज मंदिर एवढंच तुम्ही केलं याच्या व्यतिरिक्त तुम्हाला मोठे प्रोजेक्ट आणण्याचं तुमच्याकडे व्हिजनच नाही ज्या माणसाकडे मोठे प्रोजेक्ट आणण्याचं व्हिजन आहे जत शहर सुधारण्याचं ज्या माणसाच्या डोक्यात व्हिजन आहे अशा माणसावर तुम्ही टीका करता तुम्हाला थोडी तरी जनाची नाही मनाची काहीतरी वाटली पाहिजे पण मला काय सांगायचं आहे जतचा विकास होतोय तर होतोय तुम्ही कुठेही जावा खेडोपाडी जावा जत शहरामध्ये जावा लोकांना विचारा तुम्हाला जत शहरामध्ये काय बदल दिसतोय का तर लोक सरळ सांगतात की होय आम्हाला या नऊ ते दहा महिन्यामध्ये जत शहरामध्ये बदल होताना दिसतंय काहीतरी नवीन काम जतलं येत आहे दरवेळी बघतोय आम्ही की बाबा महिन्यातून दोन महिन्यातून नवीन नवीन प्रोजेक्ट जतमध्ये येत आहेत आणि ते आपल्या जत तालुक्याचे आमदार माझी आपले जत तालुक्याचे आमदार विकासपत्र आमदार माननीय गोपीचंद पळळकर साहेब यांच्या माध्यमातून ते येत आहेत आणि जतमध्ये काहीतरी नवीन बदल होत आहेत याच्यामुळे आम्ही आमदार गोपीचंद पळकर साहेब यांचे आभार तर मानतोस त्यामुळं जतच्या ही माझी एक विनंती आहे आता नगरपालिकेच्या तोंडावर तुम्हाला हे लोकं घोलथापा देणार आहेत तुम्हाला आमिष देणार आहेत पण फक्त तुम्ही यांच्या कोणत्याही आमिषाला बळी न पडता जे विकास कामं करणारा माणूस आहे त्या विकास काम करणाऱ्या माणसाच्या पाठीशी ठामपणे उभं राहावं आणि नगरपालिकेची सत्ता असू दे किंवा काही असू दे एक हाती कोणत्याही पक्षाच्या ताब्यात द्या तुम्ही कुणा नाही देऊ वाटते नगरपालिकेची सत्ता मला मला तर असं म्हणायचं आहे की <सद्वास> तुम्ही भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात द्या कारण राज्यामध्ये सत्ता भाजपची आहे केंद्रामध्ये सत्ता भाजपची आहे जर नगरपालिकेमध्ये सत्ता तुम्ही भाजपची निवडून दिली तर विकास कामाला गती मिळेल जत शहर सुधारेल आणि मला एवढंच मागायचं आहे जनतेला की विनंती करायची आहे मी भारतीय जनता पार्टीच्या वतीने विनंती करतो की जत शहराच्या सुजान नागरिकांनी एका चांगल्या व्यक्तीच्या पाठीशी राहावं विकास पुरुषाच्या पाठीशी राहावा पाच वर्षाच्या कार्यकाळामध्ये ज्यांनी फक्त पावसाच्या पाण्याचं पूजन केलं त्यांनी विकास पुत्र आमदारावर बोलू नये